इंट्राब्लेंड काय काम करतो? इंट्राब्लेंड काय काम करतो? मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी बघितलं, it's compatibility agent. जे खतांची एकमेकांसोबत सुसंगतता नाही, जे खत एकमेकांसोबत चालत नाही, तो माझा शेतकरी बांधव एकाच टँकमध्ये टाकतो. Zinc, ferrous, ferrous, boron, manganese वगैरे वगैरे, बारा एकसष्ट झिरो बावन्न चौतीस. जे खत सुसंगत नाही, जे खत एकमेकांसोबत चालत नाही, असे वर्षानुवर्ष आपले खत जमिनीत फिक्स होऊन पडलेले आहेत आणि ते फिक्स झालेल्या खतांची उपलब्धता करून घेण्यासाठी किंवा ते खत आपले आपण जे देतोय ते फिक्स नको व्हायला पाहिजे म्हणून आपल्याला वापर करायचा आहे इंट्राब्लेंडचा. बोरचं पाणी आणलेलं आहे, तुम्ही जे वापरता ते. आणि हे दोन बाउल आहेत, आपण दोघं बाउलमध्ये दोनशे दोनशे एम एल पाणी घेतोय. दोनशे दोनशे एम एल पाणी घेतल्यानंतर रुपेश भाई दोघं बाउलमध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस टाकायचंय. तर एक एक दोन दोन चम्मच तुम्ही टाका, काय अडचण नाही. तर फक्त आपल्याला बघायचंय की झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट, झिंक फॉस्फेट तयार होतो. झिरो बावन्न चौतीस म्हणजे phosphate plus zinc phosphate plus calcium phosphate plus जे फेरस. आपण झिरो बावन्न चौतीस पहिले डिझॉल्व्ह करून घेतलं, त्याच्यात आपण आता झिंक सल्फेट टाकणार आहे. तर काय करा, झिंक सल्फेट दोघं एकामध्ये टाका तुम्ही. तुम्ही बघू शकता हे द्रावण फाटल्यासारखं आहे. आणि जनरली शेतकऱ्याचा फोन आला की द्रावण फाटलं, फाटलं म्हणजे दह्यासारखं झालं. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की द्रावण झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेटचं द्रावण फाटलंय. फाटलं म्हणजे नासलंय, नासलं म्हणजे ते कोणाच्याच कामात येत नाही, माणसाच्या पण नाही आणि जमिनीच्या पण पिकांच्या नाही. तर ते द्रावण तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. रुपेश भाई, वाटतं तुम्हाला फाटलेलं द्रावण म्हणजे दह्यासारखं झालंय बघा. तर याच्यात आपण आता इंट्राब्लेंड टाकणार आहेत. मग इंट्राब्लेंड काय काम करणार आहे? इंट्राब्लेंड जे न्यूट्रिएंट किंवा सुसंगत नव्हते त्यामुळे ते फाटले आणि फाटल्यामुळे ते उपलब्ध होऊ शकत नाही, जमिनीत पडून राहता, फिक्स होता आणि फिक्स झाल्यामुळे ते जमीन आपल्या कडक होता. आता तुम्ही दोन द्रावण बघू शकता, हे एक द्रावण आहे आणि एक द्रावण आहे. हे इकडचं द्रावण आहे, आपण झिरो बावन्न चौतीस टाकलं होतं झिंक सल्फेट, आणि तिकडे मध्ये आपण इंट्राब्लेंड ऍड केलं, त्याच्यामध्ये दोन मॉलिक्युल्स, दोन न्यूट्रिएंटची बॉन्डिंग झाली होती, फिक्स झालं होतं, ते रिलीज झालं आणि रिलीज झाल्यामुळे झाडाला उपलब्ध होतो. याच पद्धतीने वर्षानुवर्षापासून आपण जे न्यूट्रिएंट टाकतोय जमिनीत फिक्स होत आहेत. आपल्या तिजोरीची चाबी आहे न्यूट्रीहबचं इंट्राब्लेंड. ज्या खतांची सुसंगत नाही आपल्या त्या खतांचा सुसंगतता घडवून आणण्यासाठी किंवा आपल्या तिजोरीत पडलेले, तिजोरी म्हणजे जर मी वीस वर्षावर शेती करत असेल तर वीस वर्षापासून एका वर्षाला एका पिकाला किती खतं टाकले असतील, एका पपईच्या डोसला कमीत कमी तीन डोस दिले असतील. आणि सहज शेतकरी सांगून जातात पन्नास टक्के तर लागू होतो ना साहेब, बाकी जाऊ द्या ना. पण ते आपल्या शंभर टक्के उपलब्ध करून घ्यायचं इंट्राब्लेंडने.
इंट्राब्लेंड या पद्धतीने काम करतं. इंट्राब्लेंड आपली तिजोरीची चाबी आहे. जे पडलेले न्यूट्रिएंट तिजोरी चाबी म्हणून काम करतं. या पद्धतीचे न्यूट्रिएंट अनलॉक करतं आणि झाडाला उपलब्ध करून देतं. तर तुम्ही ग्रोथमध्ये बघू शकता, रायझोस्फिअरमध्ये कशी चांगली वाढ होते ते बघू शकता. त्याच पद्धतीने चांगलं काम करतं आपलं इंट्राब्लेंड. इंट्राब्लेंडचा वापर आपल्याला करायचा आहे एक ते दीड लिटर प्रति एकर. ज्या वेळेस तुम्हाला वाटलं की आपण न्यूट्रिएंट देतोय पण उपलब्ध होत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला एक ते दीड लिटर वापरचा करायचा आहे. It's unlocking agent of the soil, त्यासाठी तुम्हाला तो वापर करायचा आहे.